सरकारी कर्मचाऱ्यांच्या pensionबाबत सरकारचा मोठा निर्णय, अधिसूचना जारी. तर काय अधिसूचना आहे ते पाहूया आपण. त्याआधी कर्मचाऱ्यांच्या pensionमध्ये सातव्या वेतन आयोगाच्या pensionमध्ये वाढ करण्याचा निर्णय. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने एक अधिसूचना जारी केलेली आहे. तसेच त्या अधिसूचनेमध्ये काय दिलेले आहे ते आपण पाहूयात. वयानुसार ऐंशी वर्षावरील निवृत्त कर्मचाऱ्यांना हा लाभ दिला जाईल. पेन्शनधारकांसाठी अतिरिक्त पेन्शनची सातव्या वेतन आयोग पेन्शन नियम सुविधा जाहीर. अनुकंपा भत्ता ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना दिली जाईल. सर्व विभाग आणि बँकांना सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत.